भक्त हो, आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणण्याचं कारण मनुष्याचं एक वर्ष ही देवांची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्कसंक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होतं, म्हणजेच काय देवांची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी अर्थात देवांच्या निद्रेची किंवा हरी एकादशी असं म्हणतात. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो, तो कार्तिकी एकादशीला संपतो. अशी मान्यता आहे की या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरामध्ये शेषनागावर योग निद्रेत जातात आणि ते कार्तिकी एकादशीला, जिला आपण प्रबोधिनी एकादशी म्हणून ओळखतो, तर तेव्हा ते बाहेर येतात. आषाढी एकादशीचं महत्त्व हे आहे की देवांच्या या निद्रा काळामध्ये असुर प्रबळ होतात आणि मानवाला त्रास देऊ लागतात. त्या असुरांपासून किंवा असुरी शक्तींपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी प्रत्येकानं काहीतरी व्रत करणं आवश्यक असतं. आणि तुमच्यासुद्धा प्रत्येक वर्षी हे लक्षात येत असेल की जोपर्यंत आषाढी एकादशी येत नाही तोपर्यंत अगोदरचा काळ आपण बघितला तर व्रतवैकल्यांची किंवा सणावारांची तितकीशी रेलचेल नसते, जी आषाढी एकादशी झाल्यानंतर भरपूर वाढते. श्रावण महिना संपूर्ण व्रतवैकल्यांचाच असतो आणि त्यानंतर आपण बघतो की भरपूर सणवार सुरू होतात. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये आपणास चातुर्मासाविषयी संपूर्ण माहिती ऐकायला मिळेल. माहितीचा लाभ घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहावा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय हरी विठ्ठल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. बुधवार सतरा जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आलेली आहे देवशयनी आषाढी एकादशी. याच दिवसापासून चातुर्मासाला प्रारंभ होतो. त्यानंतर बरोबर चार महिन्यांनी वारसुद्धा योगायोगाने बुधवारच आलेला आहे. तारीख आहे तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. या दिवशी असते कार्तिकी, म्हणजेच जिला आपण प्रबोधिनी एकादशी म्हणून ओळखतो. आणि याच दिवसापासून तुळशी विवाहाला सुद्धा सुरुवात होते आणि चातुर्मासाची समाप्तीसुद्धा याच दिवशी होते. तुळशी विवाह जवळपास कार्तिकी एकादशीपासून कार्तिकी पौर्णिमेपर्यंत चालतो, जिला आपण त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखतो. तर तुम्हाला या व्हिडिओमधून चातुर्मासाच्या तारखा आत्तापर्यंत कळलेल्या आहेत. यंदाच्या तारखांवरून थोडंसं असं लक्षात येतं की यंदा बरोबर कार्तिकी एकादशीच्या दिवशी चातुर्मास न संपता तो एक दिवस पुढे, म्हणजे कार्तिकी एकादशी आहे बारा नोव्हेंबरला आणि चातुर्मासाची समाप्ती तेरा नोव्हेंबरला होत आहे. म्हणजे फक्त एक दिवसाचा फरक हा जास्तीचा झालेला आहे. आता आषाढी एकादशी आणि चातुर्मास महात्म्याला सुरुवात करते. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्रीकृष्णांनी युधिष्ठिर यास पद्मा एकादशीचं महात्म्य सांगितलं आणि ते पुढे म्हणाले, धर्मा, आषाढ शुक्ल एकादशीचं पद्म हे नाव असलं तरी ती शयनी एकादशी म्हणून प्रसिद्ध आहे.
ज्यांना मोक्षाची इच्छा आहे त्यांनी भगवंताची कृपा व्हावी म्हणून या एकादशीला विष्णुशयन व्रत करावं आणि ज्यांना चातुर्मासात व्रतांचं आचरण करायचं आहे त्यांनी त्या व्रतांचा याच दिवशी संकल्पपूर्वक आरंभ करावा. युधिष्ठिर म्हणाले, माधवा, श्री विष्णूंचं शयनव्रत कसं करतात आणि कोणते व्रतनियम पाळतात मला सांगाल का? त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, आषाढ शुक्ल एकादशीच्या दिवशी उपवास करावा. भगवान विष्णूंची पितांबर, शंख, चक्र, गदा आणि पद्म धारण केलेली एक सुंदर प्रतिमा घ्यावी. पलंगावर किंवा छोट्याशा पाटावर कापसाची मृदू शय्या ठेवावी. त्या शय्येवर मूर्तीची स्थापना करावी. विद्वान ब्राह्मणांकडून त्या प्रतिमेला आधी पंचामृत, त्यानंतर शुद्धोदकाने म्हणजे स्वच्छ पाण्याने स्नान घालावे. वस्त्रालंकार अर्पण करून चंदनाची उटी लावावी. सुगंधी फुलं, धूप, दीप, आरती अशी षोडशोपचाराने पूजा करावी. नमस्कार करून म्हणावे, हे देवा, तुझे लीला कर्तृत्व अगाध आहे, अगम्य आहे, ते कुणालाही कळत नाही. तू निद्रिस्त होतास तेव्हा चराचर विश्व निद्रिस्त होते. तू जागृत होताच सगळ्यांना जाग येते. त्यानंतर चातुर्मासातील व्रताचरणांचा संकल्प करावा आणि म्हणावे, देवा, मी आजपासून व्रतांना आरंभ करणार आहे. पुढील चार महिने त्यांचे आचरणसुद्धा करणार आहे. माझा हा संकल्प निर्विघ्नपणे सिद्धीस न्यावा. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, धर्मा, आता मी तुला चातुर्मासात नित्य नियम करणाऱ्यांना काय काय फळ मिळते ते सांगतो. पहिला नियम असा सांगितलेला आहे, जो मनुष्य चातुर्मासात रोज सकाळी आळस न करता मंदिरात अथवा देवघराची स्वच्छता राखतो, रांगोळी काढतो आणि समाप्तीला ब्राह्मण भोजन देतो, तो सात जन्म ब्राह्मण कुळातच जन्म घेतो. यानंतरचा पुढचा नियम असा सांगितलेला आहे, जो मनुष्य चातुर्मासात भगवंताला पंचामृताने स्नान घालतो त्याला विष्णू स्वरूपता प्राप्त होते आणि अक्षय्य सौख्य लागते. त्यानंतरचा तिसरा नियम असा सांगितलेला आहे, जो मनुष्य देवाला उद्देशून सत्पात्र ब्राह्मणाला सुवर्णसह भूमी दान करतो तसेच फळे दक्षिणाही देतो, तो इंद्राप्रमाणे अक्षय स्वर्ग सुख भोगतो, वैकुंठाला जातो. चौथा नियम हा सांगितलेला आहे, जो मनुष्य चातुर्मासात देवा ब्राह्मणांची षोडशोपचारे पूजा करून सुवर्णाचे कमळ अर्पण करतो तो इंद्रलोकी जातो. पाचवा नियम हा सांगितलेला आहे, जो मनुष्य चातुर्मासात तुलसीपत्र वाहून श्रीहरी विष्णूंची पूजा करतो आणि समाप्तीच्या दिवशी ब्राह्मणाला सुवर्णाची तुळस दान करतो तो भाग्यवान होतो. यानंतर सहावा नियम असा सांगितलेला आहे, जो मनुष्य चातुर्मासात देवाला आणि पिंपळाला नित्य प्रदक्षिणा घालतो तो विष्णुलोकी जातो. जो मनुष्य चातुर्मासात नित्य सायंकाळी ब्राह्मणाच्या सदनात किंवा अंगणात दिवा लावतो व समाप्तीला स्वर्ण वस्त्रदीप दान करतो तो तेजस्वी होतो आणि अंतिम वैकुंठाला जातो.
यानंतरचा सातवा नियम असा सांगितलेला आहे, जो मनुष्य चातुर्मासात नित्य हरिमंदिरात जाऊन गायत्री मंत्राचा एकशे आठ संकेत त्रिकाल जप करतो तो निष्पाप होतो. जो मनुष्य चातुर्मासात विष्णूला प्रिय असलेली कल्याणकारक तुळस आणि तुळशीची माळ धारण करतो, समाप्तीला ब्राह्मणांना भोजन देतो, तो श्रीहरी विष्णूंना प्रिय होऊन अंतिम वैकुंठाला जातो. आठवा नियम हा सांगितलेला आहे, जो मनुष्य चातुर्मासात ब्राह्मणाला विष्णू स्वरूप मानून गाय दान करतो तो त्रिविध पापांपासून मुक्त होतो. नववा नियम असा सांगितलेला आहे, जो मनुष्य चातुर्मासात वस्त्र, सुवर्ण यांचे दान करतो तो पापमुक्त होतो. जो मनुष्य चातुर्मासात गोपीचंदन दान करतो आणि समाप्तीच्या दिवशी गोपीचंदनासह वस्त्र आणि दक्षिणा ब्राह्मणाला अर्पण करतो त्याला भगवंताच्या कृपाप्रसादाने ऐश्वर लाभते. यानंतरचा दहावा नियम असा सांगितलेला आहे, जो मनुष्य चातुर्मासात ब्राह्मणाला मोती अर्पण करतो तो धनधान्य ऐश्वर कीर्तीने संपन्न होतो. जो मनुष्य चातुर्मासात नित्य सुंठ, मिरे, पिंपळी हे तीन तिखट पदार्थ प्राण्यांच्या रोगांचा नाश करणारे आहेत, यांच्या दानाने भगवान भास्कर माझ्यावर प्रसन्न हो असे म्हणून सुशील ब्राह्मणांच्या कुटुंबाला पुरेल इतकी सुंठ, मिरे आणि पिंपळी अर्पण करतो तो आयुष्यमान होतो. यानंतरचा अकरावा नियम असा आहे, जो मनुष्य चातुर्मासात सालंकृत सवत्सधेनू उत्तम दक्षिणेसह ब्राह्मणांना दान करतो तो सर्वज्ञ होतो. तो कधीही दुसऱ्याच्या अधीन राहत नाही. त्याच्या पितरांनाही अक्षय ब्रह्मलोक प्राप्त होतो. बारावा नियम असा आहे, जो मनुष्य चातुर्मासात विष्णूची भावभक्तीने गायनवादन सेवा करतो तो गंधर्वलोकी जातो. यानंतरचा तेरावा नियम असा आहे, जो मद वर्ज्य करतो तो राजा होतो. जो गुळाचा त्याग करतो त्याला वंश चालवणारी संतती होते. जो तेलाचा त्याग करतो तो सुंदर शरीराचा होतो. जो करडईचं तेल सोडतो त्याला त्याच्या शत्रूंचा सुद्धा नाश बघायला मिळतं. जो मोहरीचं तेल सोडतो त्याला उत्तम ऐश्वर प्राप्त होतो. चौदावा नियम असा सांगितलेला आहे, जो मनुष्य चातुर्मासामध्ये तिखट, कडू, आंबट, गोड, खारट, तुरट या सहाही रसांचा त्याग करतो त्याला कुरूपता येत नाही. यानंतरचा पंधरावा नियम असा सांगितलेला आहे, जो मनुष्य चातुर्मासामध्ये विडा म्हणजेच तांबूल वर्ज्य करतो तो रोगमुक्त होतो. यानंतरचा सोळावा नियम असा सांगितलेला आहे, जो मनुष्य चातुर्मासामध्ये पायाला किंवा मस्तकाला अभ्यंग लावण्याचे सोडतो तो कांतिमान होतो. जो मनुष्य लक्ष प्रदक्षिणा घालून श्रीहरी विष्णूंची सेवा करतो तो हंसयुक्त विमानात बसून वैकुंठाला जातो.
यानंतरचा सतरावा नियम असा सांगितलेला आहे, जो परान्न वर्ज्य करतो त्याला देवत्व प्राप्त होतं. जो मनुष्य अशा प्रकारे चातुर्मासाचं महत्त्व लक्षात घेऊन काही ना काही व्रताचरण करतो किंवा कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा या काळामध्ये त्याग करतो त्याच्या जन्माचं नक्कीच सार्थक होतं. कारण त्याग कोणतीही व्यक्ती करू शकत नाही, पण चातुर्मासाच्या निमित्ताने जी व्यक्ती त्याग करायला शिकली तिला भगवान श्रीहरी विष्णूंचा कृपा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारे साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचंच एक रूप असणाऱ्या श्रीकृष्णांनी धर्माला चातुर्मासाचं महत्त्व समजावून सांगितलं आणि या व्हिडिओच्या निमित्ताने मी सुद्धा तुम्हाला चातुर्मासाचं महत्त्व समजावून सांगण्यास कारणीभूत ठरले याचा मला खूप आनंद होत आहे. याप्रमाणे श्री भविष्योत्तर पुराणातील शयनी एकादशीचं महात्म्य पूर्ण झालं. श्रीकृष्ण अर्पणमस्तू. हरिबोल. शुभम भवतु. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. या व्हिडिओच्या बाबतीत तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्नसुद्धा तुम्ही आम्हाला कळवू शकता. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा म्हणजे प्रत्येकाला याची माहिती होईल. आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.